हा आहे अशोक स्तंभाचा परिसर. नाशिकमधला सदैव गजबजलेला हा परिसर आहे. येथून जवळच असलेल्या नवीन तांबट लेनमध्ये श्री kalika deviचं अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. navaratra निमित्त आपण या kalika deviची माहिती आज पाहणार आहोत. नमस्कार, मी Vijay Golesar नाशिकचे navartraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. नाशिक शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी नवीन तांबट आळीत श्री kalika deviचे प्राचीन मंदिर आहे. मंदिरात कालिकेची अतिशय सुंदर मूर्ती आहे. मंदिरही अतिशय सुबक, स्वच्छ आणि शांत आहे. देवीच्या गाभाऱ्यासमोर काचेची केबिन केलेली आहे. या देवीची नित्यनेमाने पूजा केली जाते. ही जी देवी आहे ही पावागडहून नाशिकला आली आहे असं म्हणतात. याविषयी असं सांगितलं जातं की ही जी kalika devi आहे हे मंदिर कंसारा किंवा कासार समाजाचे आहे. मंदिरातील घंटेवरील तारखेनुसार मंदिराला 187 ते 188 वर्ष झाले आहेत. सहस्रार्जुनाचे वंशज असलेला हा समाज मूळ गुजरातमधील चंपानेर किंवा पावागड भागात राहणारा. Pavagadchi kalika devi ही त्यांची कुलदेवता. पावागडवर जेव्हा मोहम्मद बेगडा या मुस्लिम राजाने हल्ला केला तेव्हा आपले गाव आणि परिसर सोडून कासार मंडळी गुजरात आणि महाराष्ट्रात स्थलांतरित झाली. यापैकी काही लोक नाशिकजवळच्या ओझर येथे स्थायिक झाले. त्यामुळे ओझरला तांबटाचे नाव पडले. कालांतराने ही मंडळी नाशिकला आली. नाशिकमध्येही या मंडळींनी आपला तांब्या पितळेची भांडी बनवण्याचा व्यवसाय भरभराटीला आणला. येथे आल्यावर तांबट मंडळींनी आपली कुलदेवता Pavagadchi kalika devi ही नाशिकला स्थापन केली. या देवीची नाशिकच्या नवीन व जुन्या तांबट आळीत तसेच ओझर व मुंबई येथेही मंदिरं आहेत असं सांगतात. चैत्र पौर्णिमा आणि navaratra हे देवीचे प्रमुख उत्सव kalika मंदिरात साजरे केले जातात. navartraत सकाळी 6 वाजता काकड आरती, रात्री 7 वाजता देवीची आरती केली जाते. navartraत रोज रात्री 7:30 वाजता मागच्या मोठ्या हॉलमध्ये गरबा नृत्य करतात. तसेच रात्री 8 वाजता रत्नदीप पूजा केली जाते. या पूजेसाठी 71 कुटुंब प्रमुख मानकरी असतात. रत्नदीप पूजा म्हणजे कणकेची देवी करून तिची पूजा केली जाते.
9 दिवसात कोण मानकरी होईल ते चिठ्ठ्या टाकून ठरविले जाते. पूजेनंतर खारे शेंगदाण्याचा प्रसाद वाटतात. navaratra त 9 दिवस उपवास करणारे भाविक अष्टमीला उपवासाचे पारणे फेडतात आणि दसऱ्याला खण कडाकण्याने 64 योगिनींची पूजा करतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना केली जाते. या काळात कालिकाष्टम व श्री सूक्त वाचन करतात. सप्तमीला होम हवन व पूर्णाहुती, अष्टमीला महाअष्टमी उपवास व सायंकाळी कालिकाष्टम, नवमीला गोत्रज पूजन करतात. दसऱ्याला महारत्नदीप पूजा, होम हवन व पूर्णाहुती होते. सायंकाळी महारत्नदीप शोभायात्रा काढली जाते. महारत्नदीप पूजा अतिशय मानाची समजली जाते. पूर्वी ही पूजा आपल्या घरी व्हावी यासाठी बोली लावली जात असे. हल्ली गुरुजी चिठ्ठी काढतात. ज्याची चिठ्ठी निघेल त्याला हा मान दिला जातो. त्याच्या घरी वाजत गाजत महारत्नदीप पोचविला जातो. देवी घरी आल्यावर तिची यथासांग पूजा करतात व देवीला लाडूचा प्रसाद सर्व समाजातील घरी वाटतात. कोजागिरीला रात्री 9 वाजता देवीचा गोंधळ व रात्री 12 वाजता दुग्धपान केले जाते. अश्विन कृष्ण द्वितीयेला ब्राह्मण भोजन व महाप्रसादाने या नवरात्रोत्सवाची सांगता होते. या kalika devi मंदिराचा ट्रस्ट असून दक्षिणमुखी श्री kalika devi मंदिर समस्त कंसारा मंडळी नवीन तांबेटलन असं या ट्रस्टचं नाव आहे. श्री सागर रमणभाई तांबट हे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे रोहित कंसारा, राकेश कंसारा, जीवन तांबट, अभिजित तांबट, निखिल तांबट, अमित तांबट, शीतल कंसारा, निलेश तांबट, सुयोग कंसारा, दीपेश तांबट आणि अनिल तांबट हे या ट्रस्टचे विश्वस्त आहेत. दरवर्षी अतिशय उत्साहात आणि आनंदात कंसारा समाजाच्या या kalika मातेचा navaratra साजरा केला जातो.